दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दिनकर शिरगिरे, हडसर.
गाव कोणतं आहे? सध्या काय करता आपण?
काय नाही, सामाजिक कार्यात काही मागरेसर असतो.
बरं, सामाजिक कार्यामध्ये काय पण?
सामाजिक म्हणजे गण गावातील गणपती असेल, यात्रा असेल, जत्रा असेल, नंतर कुणाची कामं असेल.
हं, हं. राजकीय कार्याशी निगडीत आहेत म्हणायचं तुम्ही.
हो हो
अं, मला एक सांगा, आता निवडणूक लागेल तर या भागामध्ये कोणाची हवा आहे?
हो. ह्या भागामध्ये देवराम शेठ लांडेची जागा आहे.
बरं, का बरं?
कायमच आहेत ना ते, लोकांच्या सुखदुःखात कायम गाठी बिटी, गाव गाव भेटी दौरा असतो.
हं, हं. काय कामं काय केली?
आणि ते आजच नाही, कामं भरपूर केलेली आहेत. रोडची कामं झाली, वैयक्तिक लाभाची योजना झाल्या.
हं. काय म्हणतात बदल घडवायचा, काय सांगा?
नाही, बदल नाही, ते जिवंत असेच पर्यंत नाही बदल घडणार बहुतेक, असा माझा अंदाज आहे.
अच्छा. हं. काय भागात लोक टीका देखील करतात त्यांच्यावरती, काय सांगाल?
अहो, ते टीका करणार आता, राजकीय क्षेत्र म्हणल्यानंतर टीका होणारच ना.
हं, हं. आपल्याला काय जवळून काय त्यांचा अनुभव आहे? तुम्ही एवढी त्यांची वाहवा करताय.
अनुभव आम्हाला लय जवळून संबंध आहे. आम्ही त्यांच्या संघ जवळजवळ गेली पंचवीस तीस वर्षापासून त्यांच्या संघ आहेत आम्ही.
हं.
ते जिल्हा परिषद.
काय विकास कामं काय केले आपल्या भागामध्ये?
आता गावामध्ये आमच्या जवळजवळ मेन रोड त्या मशानभूमीपर्यंत सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे.
हं, हं.
त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचं सभागृह तेवीस लाख रुपये झालेले आहे.
हं. इत-
त्यामध्ये अशी जलजीवनची कामं चालू आहे.
हं. काय काय नाही, बाशिंग बांधलंय गुडघ्याला इतर नाही.
नाही, आता बांधणारच राजकीय, आता त्या छत्र्या उगावतात त्यांच्या भाषेमध्ये, त्याला काय विषय.
हं, हं. मला एक सांगा, आता समजा जर इतर महिला नाहीत का मग?
त्यांची सुनबाई आहे ना, आहेत, पण आम्ही त्यांच्या बरोबर आहे, जोवर ते आहेत तोवर.
लांडे साहेब सातत्याने पक्ष देखील बदलतात, त्याचा परिणाम होऊ शकेल का?
त्यांनी किती पक्ष बदलले त्या लांडे साहेबांनी.
हं.
लांडे साहेबच आहेत यांचा पक्ष.
असं आहे.
हा, बाकी विषय
काही लोक त्यांच्यावर टीका करतात, सातत्याने पक्ष देखील बदलतात, याचा परिणाम होऊ शकतो ना निवडणुकीवरती? काय का नाही होऊ शकत?
नाही, नाही होऊ शकत त्यांच्या. त्या देवराम लांडेच म्हणजे पक्ष आहे त्यांचा. ते कसं असतंय, जनतेला पक्षाचे काही घेणं देणं नसते.
हं. हं.
आपला माणूस कुठे गेला हे लोक त्या माणसाच्या मागे जातात, बाकी काही विषय नाही.
हं. काही लोक म्हणतात हे घराणेशाही आहे, एकाच घरात मधलं का बरं असं सातत्याने?
हा, मग घराणे साईबाबा जरी टीका केली तरी मग महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचं घराणं नाही का?
हं.
महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं घराणं नाही का?
हं.
जुन्नरमध्ये जर विद्या आपला ज्याचा उल्लेख केला तर सोपान शेठ शेरकर असेल, निवृत्ती शेठ शेरकर असेल, आजही सत्यशील दादा शेरकर कार्यरत आहेत ना.
हं. हं.
मग आमचे देवराम लांडे कार्यरत असल्याने काय फरक पडायचा एवढा? जिल्हा परिषद असताना त्यांच्या मानाने त्यांनी आम्हाला ज्या वेळेला काही फंड आले त्यावेळेला बस स्थानक असतील, रस्ते असेल, त्यानंतर त्यांच्या याच्यानुसार त्यांनी भरपूर विकास कामं केलेली.
हं. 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 हं.
नाही झाली असं नाही म्हणता येणार.
हं. मला सांगा, आता विरोधकांना काय उत्तर द्यायला काय? आता समजा सातत्याने त्यांच्यावरती सातत्याने टीका करतात, विरोधकांना काय उत्तर द्या?
देवराम देवराम शेठ लांड्यांवर जेवढी टीका होईल ना तेवढे ते जास्त मताधिक्याने निवडून येणार.
हं, हं. बरं, आपला पाठिंबा कोणाला असेल?
आमचा पाठिंबा देवराम शेठ लांड्यांनाच असेल.
धन्यवाद.